धुळेकरांच्या मानगुटीवर बसलेले वाढीव घरपट्टीचे भूत लवकरच उतरवणार असून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी वाढीव घरपट्टीबाबत राज्याचे नगरविकास विभागाचे प्रधान सचिव गोविंदराज यांना धुळे मनपाने लावलेल्या वाढीव कराची संपूर्ण चौकशी करून धुळेकरांना कसा दिलासा देता येईल याबाबत मार्ग काढावा असे आदेशित केले आहे. त्यानुसार प्रधान सचिवांनी धुळे मनपाच्या अधिकाऱ्यांसोबत पुढील आठवड्यात बैठक घेण्यात येईल असे स्पष्ट केलं आहे. त्यामुळे वाढीव घरपट्टीतून धुळेकरांची मुक्तता होईलच असा विश्वास राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुमित मारुती पवार यांनी पत्रकार परिषदेतून व्यक्त केला आहे. धुळेकरांना कुठल्याही सोयीसुविधा नसताना वाढीव घरपट्टी लादण्यात आली आहे. वाढीव घरपट्टीचा ठराव रद्द होऊ शकत नाही अशी चर्चा असली तरी शासन हा ठराव विखंडित करू शकते. शासनाला तसा अधिकारही आहे. वाढीव घरपट्टीच्या प्रश्नी जनभावना अधिक तीव्र असल्यानं मी मागील आठवड्यात वाढीव घरपट्टीचा प्रश्न नामदार अजित पवार यांच्याकडे मांडला होता. नामदार अजित पवार यांनी आपल्या स्तरावर धुळे शहरातील नागरिकांवर लादलेली वाढीव घरपट्टी संदर्भात बैठक आयोजित करा अशी मागणीही केली होती. त्याची दखल घेत नामदार अजित पवार यांनी राज्याचे नगरविकास विभागाचे प्रधान सचिव गोविंदराज यांच्यासोबत धुळे शहर वाढीव घरपट्टी व मालमत्ता करांबाबत बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीत नामदार अजित पवार यांनी सविस्तरपणे आढावा घेतला व दुप्पट मालमत्ता कर हा कोणत्या आधारे धुळे मनपाने लावला आहे याची संपूर्ण चौकशी करून धुळेकरांना लवकरात लवकर कसा दिलासा देता येईल याचा मार्ग काढावा असे आदेश प्रधान सचिवांना दिले आहेत. त्यानंतर मंत्री अजित पवारांच्या सांगण्यावरून आपण प्रधान सचिवांची भेट घेतली. धुळे शहराच्या नागरिकांच्या खिशाला कशा पद्धतीने कात्री मारण्याचं काम धुळे मनपानं केलं आहे हे मी त्यांना निदर्शनास आणून दिलं आहे. तसेच जे महत्त्वाचे विषय होते तेही लेखी स्वरूपात दिला आहे. तेव्हा प्रधान सचिव गोविंदराज यांनी सर्व मुद्दे मान्य केले आहेत. तर वाढीव घरपट्टीचा हा विषय चुकीचा असून धुळे मनपाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन यातून धुळेकर जनतेला नक्कीच न्याय मिळवून देण्याचं काम करेल असे आश्वासन त्यांनी दिलं आहे, असेही यावेळी सुमित पवार यांनी पत्रकार परिषदेतून सांगितलं आहे. तसेच त्यानुसार काल देखील आपण नामदार अजित पवार यांची मुंबई येथे भेट घेतली आहे. त्यानुसार नामदार पवार यांनी पुढील आठवड्यात प्रधान सचिव गोविंदराज यांच्यासोबत धुळे मनपा अधिकाऱ्यांची बैठक लावली आहे, असंही यावेळी पवार यांनी सांगितलं आहे.
मिळणार वाढीव घरपट्टी कर संदर्भात मुक्तता. काल मंत्रालयात झालेल्या बैठकीत अजित पवार यांचे आदेश.
दिनांक 27 रोजी सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांना वाढीव घरपट्टी संदर्भात व मालमत्ता कर संदर्भात बैठक घेतली. अजितदादांनी संबंधित विभागाचे नगरविकास सचिव, प्रधान सचिव गोविंदराज साहेब यांच्यासोबत काल मात्र धुळे शहर वाढीव घरपट्टी व मालमत्ता कर संदर्भात बैठक आयोजित केली होती व ती बैठक पार पडली. त्या बैठकीत अजितदादा पवार यांनी संपूर्ण आढावा सविस्तरपणे घेतला व सन्माननीय अजितदादा पवार यांनी संबंधित विभागाच्या सचिवांना आदेश केले की दुप्पट कर हा कोणत्या आधारे धुळे मनपाने लावला यांची संपूर्ण चौकशी करून त्वरित धुळेकरांना कसा दिलासा देता येईल याचा मार्ग काढावा. त्यानंतर अजितदादांच्या सांगण्यावरून मी नगर विकास विभागाचे प्रधान सचिव सन्माननीय गोविंदराज साहेब यांची भेटी घेतली. धुळे शहराच्या नागरिकांच्या खिशाला कशा पद्धतीने कात्री मारण्याचं काम धुळे मनपाने केले आहे हे त्यांना बैठकीत निदर्शनात आणून दिले. जे महत्त्वाचे विषय होते ते मी त्यांना <clears throat> लेखी स्वरूपातही दिले. त्यांनी मान्य केले की हा विषय चुकीचा आणि धुळे मनपाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन यातून धुळेकर जनतेला नक्कीच न्याय मिळवून देण्याचे काम करेल. धुळे शहराच्या या महत्त्वाच्या प्रश्नासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा त्यांच्या मागे उभे आहे आणि निश्चितच मी त्यांना सांगू इच्छितो की सन्मान्य अजितदादा पवार हे या प्रकरणातून <clears throat> निश्चितच आपल्याला मार्ग काढून देतील आणि तसे आदेशही त्यांनी काल गोविंदराज साहेबांना दिले आहेत आणि लवकरच येत्या आठवड्यात गोविंदराज साहेबांनी आश्वासित केलंय की संबंधित अधिकारी, आयुक्त यांची आपल्या स्तरावर बैठक करून यातून आम्ही मार्ग काढू.
धुळे शहराच्या नागरिकांसाठी उभा केलेला लढा आता जिंकल्याशिवाय शांत बसणार नाही, असेही यावेळी सुमित पवार यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.